उद्घाटन आणि मोतीबिंदू यांच्या शुभ हस्ते झालं असं मी या प्रसंगी जाहीर करतो. कार्यक्रमासाठी आदरणीय माने साहेब, बने सर, जिल्हा आंबेडकर साहेब, उपस्थित सर्व सन्मान्य आदरणीय व्यक्तिमत्व व समोर भगिनी, बंधू व विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना नमस्कार, जय जिजाऊ. आज आल्यानंतर गेल्या एक जून रोजी आपण हे रुग्णालय सुरू केलं आणि आज कमीत कमी बावीस हजार दोनशे पासष्ट कालपर्यंत आपल्याकडे इथे आपल्या समाज बांधवांनी आरोग्य सुविधेचा लाभ घेतला. त्याचबरोबर जवळजवळ एक हजार अठ्ठावीस आपले बांधव भगिनी यांनी प्रत्यक्षात ऍडमिट होऊन बरे झाले. हजारो लोकांनी सोनोग्राफी किंवा इतर सुविधा, हाडाच्या ऑपरेशनपासून, मणक्याच्या ऑपरेशनपासून, मेंदूच्या ऑपरेशनपासून हजारो बांधवांनी भगिनींनी याचा उपचार केला. त्यामुळे मला आज असं वाटतंय की इथे रुग्णालय सुरू केलं हे खरोखरच सार्थक झालं असं मला आज या प्रसंगी वाटतं. इथे जमलेल्या बंधू भगिनींना इतकंच सांगतो तर आपल्याला मी नेहमी सांगत असतो, गेल्या सतरा वर्षापासून कोकणच्या पाचही जिल्ह्यामध्ये शैक्षणिक विकास झाला पाहिजे. आरोग्याच्या असुविधे वाचून एकही बांधव, एकही भगिनी, एकही पोटातला बच्चू, एकही माता आमची पोटातल्या बाळासहित मृत्युमुखी पावता कामा नये. ते नुसतं बोलून नाही, सरकार सरकारचं काम करतं, आपली ड्युटी आहे, आपण या देशाचे नागरिक आहोत, त्या दृष्टीने आपण काहीतरी काम केलं पाहिजे. आणि संपत्ती संग्रहित करून सडवण्यापेक्षा किंवा दुसऱ्या दहा पिढ्या आळशी बनवण्यापेक्षा आपण आपल्या संपत्तीचा उपयोग ज्या समाजाने आपल्याला संपत्ती जमा करून दिलेली आहे किंवा ज्याच्या आशीर्वादाने केले त्याच्या सर्वार्थाने त्याला लाभ मिळाला पाहिजे. त्या उद्देशाने जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था गेली सतरा वर्षे काम करते. आपल्याकडे व्यक्ती महत्वाचं आहे, तर ज्या राजमातेने छत्रपती शिवाजी महाराज जन्माला दिले, ज्या राजमातेने छत्रपती संभाजी राजांना संस्कार दिले, त्या राजमाता मासाहेब जिजाऊच्या नावाने आपली संस्था, त्यामुळे त्याचं कामही तितकंच पारदर्शक झालं पाहिजे. दादांनो, त्यानं आपल्याकडे व्यक्ती महत्वाची नाही. आपल्याला उदाहरण बघायचं असेल तर हे जे रत्नागिरीचं काम आहे, गेल्या दहा पंधरा वर्षापासून किंवा संस्थेचं काम, एक प्रामाणिक कार्यकर्ता आपलं काम करतो का जो कुठलाही एकही रुपया न घेता काम करतोय, परंतु आज मंचावर बसायची वेळ आली तर तो मागे जाऊन उभा राहतो. म्हणजे केदारजी चव्हाण सारख्या कार्यकर्त्यांच्या जीवावर उभी झालेली आपली संस्था आहे. आपल्या सगळे बसलेले मायबाप आई वडील आहेत, त्यांच्या आशीर्वादावर चालणारी संस्था आहे. आपल्याला पुन्हा एकदा सांगतोय, आपल्या गावातील प्रत्येकाच्या आरोग्याची काळजी तुम्हा आम्हाला घ्यायची. मग तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे, त्याच्याशी काय देणं घेणं नाही. तो आपला आहे, ती ताई आपली आहे, ते बच्चू आपलं आहे, ते समजून त्याला बरं करण्यासाठी आपण प्रत्येकाने दिवसातला एक दहा पंधरा मिनिटं वेळ दिला तरी मला वाटतं रत्नागिरी जिल्हा ज्या आरोग्याच्या असुविधेने होतं की कोकण ज्या आरोग्याच्या असुविधेने होते ते शंभर टक्के आरोग्याच्या सुविधाने मुक्त होईल, आरोग्याच्या सुविधाने होईल असं मी तुम्हाला जाहीरपणे सांगतोय. परंतु आपण प्रत्येकाने ठरवलं पाहिजे, प्रत्येकाने काय रुग्णालय उघडायची गरज नाही, प्रत्येकाने काय मेडिकल कॅम्प घ्यायची गरज नाही, परंतु आपण आपली जशी काळजी घेतो, आपल्या घरच्यांची घेतो, तशा गावातील ज्याला आई बाप नाही त्या मुलालाही आपल्याला शिकवायचं आणि ज्या आई बापांना मूलबाळ नाही त्यांनाही आपल्याला सांभाळायचंय. त्याच्यासाठी फक्त सकारात्मक एक हात आपला पाहिजे आणि तो हात तुम्ही द्याल याबाबत माझा विश्वास आहे. दादांनो तायांनो, आता आपण पालघर झालं तर ज्या पालघर जिल्ह्यामध्ये माझा जन्म झाला, ज्या गावची लोकसंख्या बने साहेब दोनशे आहे, त्या दोनशे लोकवस्तीच्या गावामध्ये आज अभिमानाने सांगतोय महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील विद्यार्थी शिक्षण घेतात. अगदी शरद पवार साहेबांच्या बारामतीतही मुलं शिकतात, राणे साहेबांच्या सिंधुदुर्गातही मुलं शिकतात. इतकंच काय, आपण आरडाओरड करतो आमचे उद्योगधंदे गुजरातला गेले, परंतु गुजरातचे विद्यार्थी आपल्या झडपोलीच्या पालघरच्या सीबीएसई शाळेमध्ये शिक्षण घेतात. परंतु रत्नागिरीची मुलं प्रवेश घेतात, परीक्षा होते आणि लांब वाटतं म्हणून थांबतात. तर अशी काय गोष्ट करू नका, मुलांना मार्गदर्शन करा. दूर काय लांब काय राहिलेलं नाहीये. आता सांगा, काल सकाळी मी मुंबईला होतो, दुपारी मी कोल्हापूरला होतो, रात्री कोल्हापूरला कागलला लग्न लावलं, रात्री झोपायला रत्नागिरीला आलो. आता रत्नागिरीचा कार्यक्रम करेन, संध्याकाळी पुन्हा मुंबईत असेल. आता काय दूर काय राहिलेलं नाही, परंतु आपण मनाशी ठरवलं पाहिजे. आपले जन्म मातीत गेले, आपण अशिक्षित राहिलो किंवा कमी शिक्षित राहिलो, त्यामुळे आज आपण मागं आहोत. आपल्याला पुढे जायचंय तर त्यासाठी आपल्याला नवीन पिढीला चांगलं अद्ययावत शिक्षण दिलं पाहिजे आणि अद्ययावत शिक्षण घेऊन प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनी घडली पाहिजे. अशा प्रकारे आपण मनाशी प्रत्येकाने ठरवलं पाहिजे. का आपण स्वप्न लहान पाहिजे? मी तुम्हाला छोटंसं उदाहरण देतो दादांनो. रात्री आम्ही कोल्हापूरला असताना आमच्याकडचे वाड्याचे लोक आले होते, नाही कोल्हापूरच्याच एका मोठ्या राजकारण्यांकडे आम्ही पत्रिकेचं निमंत्रण द्यायला, लग्नाचं निमंत्रण द्यायला गेलो होतो. त्यांच्याशी आमची चर्चा होती. म्हटलं मी फ्लाईटने आलो. ते बोलले हो ना, फ्लाईटने जावं लागतं, कारण रस्ता कोल्हापूर ते पुणे इतका खराब आहे का विचारायची सोय नाही. परंतु आपल्याला कल्पना नसेल, आपल्यातील किती लोक नागपूरला गेले माहिती नाही, परंतु विदर्भ हे दोन हजार चौदा पर्यंत खूप मागासलेलं होतं. प्रत्येक अधिवेशनाला मोठ्या प्रमाणात विदर्भ विभाजन झालं पाहिजे, राज्य विभाजन झालं पाहिजे, अशा प्रकारे गाजावाजा मोठमोठ्या हजारोच्या संख्येने मोर्चे होत होते. दोनच व्यक्ती त्या विदर्भात जन्मास झाल्या आणि त्या मोठ्या पदावर गेल्या. एक आहेत देशाचे रस्ते विकास मंत्री आदरणीय गडकरी साहेब आणि एक राज्याचे मुख्यमंत्री झाले आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब. दोनच व्यक्तींनी त्या विदर्भाचा काया पालट केला. आज मोर्चे बिर्चे बंद झाले, तिथे जाल तिथे इंटरनॅशनल पद्धतीच्या कंपन्या आल्या, शेतकऱ्यांना पाण्याची व्यवस्था झाली, मोठमोठे अगदी खेड्यापाड्यातही चांगले उत्तम प्रकारचे रस्ते झाले. इतकंच काय तर दोन हजार पंधरा सोळाला नितीनजी गडकरी साहेब आणि देवेंद्रजींनी स्वप्न पाहिलं समृद्धी हायवे, जो सातशे पन्नास किलोमीटरचा रस्ता अवघ्या दोन ते तीन वर्षामध्ये पूर्ण करून आज सातशे पन्नास किलोमीटर रस्ता जायला सात तास लागतात, परंतु आपल्याला रत्नागिरीत पोहोचायला तीनशे साडेतीनशे किलोमीटर पोहोचायला नऊ नऊ दहा दहा तास लागतात. याचं कारण आहे का आपल्याकडे असलेली अनास्था किंवा आपण उच्च पदावर नाही. आपण राजकीय स्वप्न मोठी पाहिली पाहिजे. मी काल परवा किरणजी सावंत यांच्या मुलीचा अपूर्वाचा व्हिडिओ बघत होतो, मला अभिमान वाटला त्या मुलीचा. त्या अगदी प्रत्येकाच्या घरात जाऊन प्रत्येकाच्या ताई आजोबांच्या पाया पडत होती, जिथे तिथे वंदन करत होती. अशा प्रकारचे जर राजकारणी आपल्याही पद्धतीने काम करतील, त्यांनीही स्वप्न मोठी पाहिले पाहिजे. आम्ही नितीन गडकरी झालो पाहिजे किंवा आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या खुर्चीवर इतके मोठे झालो पाहिजे, आम्ही सुप्रियाताई इतके मोठे झालो पाहिजे. अशा प्रकारचे युवती युवकांनी आजपासूनच स्वप्न पाहावी असं मी सांगण्यासाठी आलो. मी अगदी रुग्णालयाच्या उद्घाटनालाही जाहीर केलं की मला राजकारण करण्यासाठी नाही आलो, परंतु आपल्या मुलांनी चांगली स्वप्न पाहिली पाहिजे. मी कालच बाबासाहेब आंबेडकरांचा एक लेख वाचला, तर जेव्हा चांगली माणसं समाजकारणातून राजकारणात येतील तेव्हा या देशाला खरोखरच स्वातंत्र्य मिळालं अशा प्रकारे मला मानता येईल. तर ते स्वातंत्र्य देण्याचं काम तुम्हा आम्हाला करावं लागेल. आज रोहन बनेसारखा तरुण कार्यकर्ता जिल्हा परिषदचा अध्यक्ष होतो, त्यांना बघितल्यानंतर दोन मिनिटात आम्ही इम्प्रेस होतो. तर असे तरुण तरुणींनी जिथे मिळेल तिथे संधी, गावच्या ग्रामपंचायत सदस्यापासून जिथे मिळेल तिथे संधी घेऊन पुढे जावं अशा प्रकारचं मला स्वतःला वाटतंय. त्यासाठी प्रत्येकाने आपण काम बघितलं पाहिजे. आम्ही सांगतोय विदर्भामध्ये गडकरी साहेबांनी फडणवीस साहेब झाले, परंतु आता पलीकडचं आमचं स्वप्न आहे, आम्हाला आमचं कोकण पश्चिम महाराष्ट्र किंवा विदर्भापेक्षा पुढे घालवायचं असेल तर गावच्या सरपंचापासून ग्रामसेवकापासून तर राज्याच्या मुख्य सचिवापर्यंत आपल्याला आपले विद्यार्थी बसले पाहिजेत, आपल्या विद्यार्थिनी बसल्या पाहिजेत. अशा प्रकारचं स्वप्न आपण मुलांना दाखवा. गावागावामध्ये जनजागृती करा, शिक्षणाचं महत्व सांगा. देशातच नव्हे तर जगाच्या पाठीवर आपले विद्यार्थी शिक्षणासाठी जातील किंवा त्यांना घालवण्यासाठी पालक जिथे कमी पडतील तिथे एक सक्का भाऊ म्हणून मी आपल्या सर्वांच्या बरोबर असेल हा विश्वास विद्यार्थ्यांना द्या. परंतु स्वप्न मोठी पाहिली पाहिजेत आणि स्वप्न पूर्ततेसाठी अभ्यासाचं सातत्य ठेवलं पाहिजे. आपण आपल्या देशाशी प्रामाणिक असलो पाहिजे, समाजाशी प्रामाणिक असलो पाहिजे, तर जेणेकरून आपल्याकडे मागे एक पुढे एक अशा गोष्टी नाही चालत. बिनधास्तपणे आपण जे बोलतो ते करणारच आहे. मी सांगितलंय कोकणच्या पाचही जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये एक चांगली सीबीएसई शाळा येत्या पाच वर्षामध्ये आपल्याला बघायला मिळेल. प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक रुग्णालय, तर जे रत्नागिरी किंवा पालघरचं ठाण्याच्या रुग्णालयासारखं अद्ययावत रुग्णालय हेही आपल्याला पुढच्या पाच वर्षात पाहायला मिळेल, जिथे स्वाभिमानाने येऊन कुठल्या जातीचा, कुठल्या पातीचा, कुठल्या धर्माचा न सांगता तो आपला रुग्ण आहे, तो आपला समाज बांधव आहे समजून त्यांनी उपचार घेतला पाहिजे, जेणेकरून आपला माणूस, कोकणी माणूस लाचार बनणार नाही याची काळजी तुम्हाला आम्हाला घ्यायची. कुठलाही प्रकल्प आला, जो प्रकल्प चांगला असेल, एखादी इंडस्ट्री आली ती चांगली असेल तर कुणी स्वतःच्या स्वार्थासाठी समाजाला फसवता कामा नये. परंतु त्याचबरोबर जे शेतकरी जमीन कसतात त्या नावावर भले भलत्याचे राहिले तरी सुद्धा त्यांनाही त्याचा मोबदला मिळाला पाहिजे, अशा धारणेचा मी आहे. का कोणावरच अन्याय होता कामा नये. धनिकांनी जरूर मोठं व्हावं, परंतु गरीबाचं रक्त पिऊन मोठं होऊ नये असं मला वैयक्तिक वाटतं. आज मी बघितलं, केदारने अहवाल दिला का अगदी अठराशे साडे अठराशे महिलांना, आमच्या भगिनींना स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम रत्नागिरी जिजाऊने केलेलं आहे. मी अगदी जाहीरपणे सांगत असतो. तर जेव्हा मला कधी कुठल्याही व्यक्तीने सांगायचं का उद्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पन्नास हजार लोकांचा मेळावा घेऊन दाखव, एक चार आठ दिवसाची मुदत द्यावी, नक्कीच समाज बांधव चार आठ दिवसामध्ये पन्नास हजार लोक येतील. तर जो कार्यक्रम कोण नेता येणार आहे कोण नाही येणार आहे न सांगता एक समाजाच्या विकासाच्या दृष्टीने समाज विश्वास ठेवून माझ्यावर येईल अशा प्रकारची विश्वासार्हता प्रत्येकाने तयार केली पाहिजे. ठाणे पालघरमध्ये ते मी डोळे बंद करून सांगत असतो, आज बारा तारीख आहे, तुम्ही सांगा चौदा तारखेला कार्यक्रम घ्या, कोण येणार आहे ते नका सांगू, फक्त जिजाऊचा कार्यक्रम आहे, निलेश सांबरेचा कार्यक्रम आहे. लाखभर भगिनी किंवा बांधव जमा नाही केले तर वडिलांचं नाव लावणार नाही. अशा प्रकारचं काम आपण प्रत्येकाने केलं पाहिजे. आज सिटी स्कॅनचं उद्घाटन, मशीनचं उद्घाटन आणि डोळ्यांच्या शस्त्रक्रियेचं उद्घाटन हे मूळ निमित्त जरी राहिलं तरी आपल्याबरोबर संवाद साधण्यासाठी मी इथपर्यंत आलेलो आहे. आपल्याला कल्पना आहे, प्रत्येकाला निमंत्रण मिळालंच असेल. पुन्हा एकदा जाहीरपणे सांगतो की माझ्या दोन्ही मुलांची, म्हणजे मुलाचं लग्न सात तारखेला झालं, मुलीचं बावीस आहे आणि तेवीस तारखेला स्वागत समारंभ आहे. आपल्यातील जास्तीत जास्त बांधवांनी भगिनींनी यावं ही सर्वांना विनंती करतो. आणि आपण म्हणाल तर एखाद्या दिवशी आपण इथल्या रत्नागिरीकरांसाठी स्वागत समारंभ आपण रत्नागिरीलाही ठेवू का, ज्या गोरगरीब बांधवांना रेल्वेने यायला किंवा गाडीने यायला अडचणी येतील तर इथे ही आपण कार्यक्रम जिल्हा परिषदच्या आचारसंहिता संपल्यानंतर ठेवून एक छानपैकी जानेवारी एंडला किंवा फेब्रुवारीमध्ये स्वागत समारंभ ठेवू, एवढं आपल्याला सर्वांना जाहीर करतो. पुन्हा एकदा माझ्या कोकणवासियांना नम्रपणे विनंती करतो तर पालघरमधला आदिवासी बांधव कुपोषणाने त्रस्त, ठाण्यामधला शेतकरी पाऊस पडला म्हणून त्याच्याने त्रस्त किंवा प्रकल्पाने त्रस्त, रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग तीच परिस्थिती का एक निव्वळ चाकरमनी म्हणून अर्धा पॉईंट ट्वेंटी पॉईंट टेन सोडले तर उरलेले नव्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के गरिबी पिडणारे लोक. हे चित्र तुम्हा आम्हाला बदलायचंय. आपल्याला प्रत्येक माणूस हा मोठा करायचा आहे. आपण हे जग बघतो, आपण आपल्याला डोळे त्याप्रमाणे गावातील ज्याला मुलबाळ नाही त्याही आई वडिलांना डोळे देण्यासाठी हे रुग्णालय आपल्यासाठी सतत सेवा देईल. ज्या आई बाबांना हॉस्पिटलमध्ये जायला व्यवस्था नाही तर आपल्या प्रत्येक तालुक्याला आपण रुग्णवाहिका दिलेलेच आहे. त्या रुग्णवाहिकेतून आपण आपल्या घरचा पेशंट समजून आणलं पाहिजे. एकटा निलेश सांबरे लढून नाही चाललं तर तुम्ही आम्ही प्रत्येकाने मनाशी ठरवलं पाहिजे, आपण प्राणी नाही आहेत, आपण माणसं आहोत. फक्त स्वतःपुरती पाहून नाही चालणार, तर हा समाज माझा आहे आणि या समाजाच्या उद्धारासाठी, याच्या शैक्षणिक विकासासाठी, याच्या आरोग्याच्या विकासासाठी आपण सर्व एकत्रितपणे काम करूया. आणि मला विश्वास आहे माझ्या पाचही जिल्ह्यावरती तर नक्कीच एक दिवस हे पाच जिल्हे आणि मुंबई असे म्हणून पंच्याहत्तर आमदार आपले एकत्र राहतील, सर्व खासदार एकत्र राहतील. त्यावेळेस प्रशासनामध्ये सर्व आपले लोक असतील आणि अविरतपणे मरणारा मारणाऱ्या कोकणी माणसापेक्षा मुंबईच्या मुख्य मंत्रालयावरती झेंडा फडकणारा कोकणी माणूस हे चित्र आपल्याला पाहायला मिळेल, हा विश्वास आपल्याला देतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांची रजा घेतो. आपण सर्वजण जास्तीत जास्त लोक या, ज्यांना शक्य नाही झालं त्यासाठी आपण पुन्हा मुलांचा स्वागत समारंभाचा कार्यक्रम आपण इथे करूया. आपण काल एकत्र होतो, आज आहोत आणि उद्याही एकत्र असू, हा विश्वास आपल्याला देतो आणि थांबतो. आणि पुन्हा एक छोटीशी गोष्ट सांगतो, कारण या नगरपालिका क्षेत्रामध्ये आचारसंहिता असल्याने आपले पालकमंत्री महोदय आणि आमदार किरण भैया सामंत या दोघांनाही कार्यक्रमाला उपस्थित राहायला अडचणी असल्यामुळे ते दुपारून येणार आहेत. नाही तर उगाच गैरसमज पत्रकारांनी किंवा इतर मित्रमंडळी करू नये, कारण शेवटी कायद्याचं उल्लंघन न करणारे आपली माणसं आहेत, कायद्याचे पालन करणारे आपण लोक आहेत, आपण शासनात आहोत. त्याबद्दल मी त्यांच्या दोघांच्या वतीने हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोला तैसे चाले त्याची वंदावी पावले, ही उक्ती आदरणीय निलेशजी सांबरे साहेबांना अगदी तंतोतंत जुळते. जो शब्द बोलतात तो खरा होतो आणि आपण सगळ्यांनी अनुभवलंय. त्यामुळे सर, आपलं पुन्हा एकदा सर्व रत्नागिरी जिल्हावासियांच्या वतीनं मी मनपूर्वक आभार मानतो.